भारताच्या शेजारील देशात अचानक रस्त्यावर आग, दगडफेक, घोषणाबाजी, विद्यार्थी नेत्याच्या हत्येनंतर ढाका ते चितगाव संपूर्ण बांगलादेश पेटलाय. भारतीय दूतावासांना धमक्या दिल्या जात आहे, वृत्तपत्रांच्या कार्यालयाला आग लावली जात आहे आणि भारत जबाबदार आहे असे थेट आरोप देखील केले जात आहे. पण आता प्रश्न असा आहे की एका विद्यार्थी नेत्याच्या मृत्यूनंतर एवढा मोठा हिंसाचार का? भारतावर थेट बोट का दाखवलं जात आहे? बांगलादेशमधील हा असंतोष भारतासाठी किती धोकादायक ठरू शकतो? सीमावर्ती राज्यांवर, हिंदू अल्पसंख्याकांवर आणि भारताच्या सुरक्षेवर याचा काय परिणाम होणार? माजी पंतप्रधान शेख हसीना सत्तेतून पायउतार झाल्यापासून बांगलादेशमध्ये नेमकं काय बिघडलंय? निवडणुकीच्या तोंडावर हा हिंसाचार कोणाच्या फायद्याचा आहे आणि यामागे केवळ संताप आहे की एखादं मोठं राजकीय कटकारस्थान? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देतोय, पण त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहताय maharashtra jagran. भारताच्या शेजारी असलेल्या बांगलादेशमध्ये पुन्हा एकदा हिंसाचाराची परिस्थिती निर्माण झाली. विद्यार्थी नेता शरीफ उस्मान हादी याच्या मृत्यूनंतर राजधानी ढाका आणि इतर शहरांमध्ये मोठ्या प्रमाणावर निदर्शने सुरू झाली आहेत. काही दिवसांपूर्वी दोन बुरखाधारी हल्लेखोरांनी हादी यांच्यावर गोळीबार केला होता. ते गंभीर जखमी झाले होते आणि त्यांना उपचारासाठी सिंगापूरमधील रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचार सुरू असतानाच 18 डिसेंबर रोजी हादी यांचा मृत्यू झाला. ही बातमी पसरताच संपूर्ण बांगलादेशमध्ये संतापाची लाट उसळली. हादी यांच्या मृत्यूनंतर आंदोलकांनी भारताविरुद्ध घोषणाबाजी सुरू केली. ढाका, चितगावसह अनेक शहरांमध्ये हजारो लोक रस्त्यावर देखील उतरले. काही आंदोलकांनी तर भारताच्या उच्चायुक्तालयातील अधिकाऱ्यांना धमक्या दिल्याची घटना देखील समोर आली आहे. बांगलादेश पोलिसांच्या माहितीनुसार हादी यांच्यावर गोळीबार करणारे हल्लेखोर भारतामध्ये पळून गेले असावेत असा संशय व्यक्त केला जात आहे आणि या दाव्यामुळे लोकांचा संताप अधिक वाढला आहे. याचा फटका बांगलादेशातील हिंदू समाजाला बसू लागला असून काही ठिकाणी त्यांना लक्ष्य केलं जात आहे. या संतापाच्या वातावरणात चितगावमधील भारतीय उप उच्च आयुक्तांच्या निवासस्थानावर आणि कार्यालयावर दगडफेक देखील करण्यात आली आहे. राजशाही, खुलना आणि सिलहट येथील भारतीय कार्यालयांना सुरक्षेचा धोका निर्माण झाला आहे. परिस्थिती इतकी गंभीर होत असल्याने भारताने खबरदारी म्हणून ढाकामधील विजा केंद्र एक दिवसासाठी बंद देखील ठेवलं होतं. संतप्त जमावाने बांगलादेशमधील दोन मोठ्या वृत्तपत्रांच्या म्हणजे प्रथम आलो आणि the daily star या कार्यालयांची तोडफोड केली आणि त्यांना आग देखील लावली. ही वृत्तपत्रे भारताची बाजू घेत असल्याचा आरोप आंदोलकांनी केला आहे. मात्र संबंधित वृत्तपत्रांनी हे आरोप फेटाळून लावले असून आपण कोणत्याही राजकीय बाजूने काम करत नसल्याचं स्पष्ट केलं आहे. भारतासाठी ही परिस्थिती धोकादायक का आहे ते सुद्धा सांगते. तर ही हिंसाचाराची लाट फक्त बांगलादेश पुरतीच मर्यादित नाही, तर 12 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या बांगलादेशच्या निवडणुकांच्या आधी अशी परिस्थिती निर्माण झाल्याने भारताची चिंता अधिक वाढली आहे. जर मंडळी या हिंसाचारामुळे निवडणुका अजून लांबणीवर पडल्या तर कट्टरपंथी संघटनांना अधिक बळ मिळू शकतं याची भीती आता व्यक्त केली जात आहे आणि याचा थेट परिणाम भारताच्या सुरक्षेवर होऊ शकतो. अलीकडेच दीपू चंद्रदास नावाच्या एका हिंदू तरुणाची जमावाकडून हत्या झाल्याची घटना देखील समोर आली आहे.
या घटनेवर भारताकडून तीव्र प्रतिक्रिया उमटल्या असून बांगलादेश सरकारकडे याचं स्पष्टीकरण मागण्यात आलं आहे. दरम्यान बांगलादेशातील विद्यापीठांमध्ये जमाते इस्लामी सारख्या कट्टर विचारसरणीच्या पक्षांचा प्रभाव वाढलेला दिसतोय. त्यामुळे कट्टरवाद वाढण्याची शक्यता असून तो भारताच्या अंतर्गत सुरक्षेसाठी धोकादायक ठरू शकतो. हिंसाचारामुळे भारतात घुसखोरी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. विशेषतः पश्चिम बंगालमध्ये पुढील वर्षी विधानसभा निवडणूक असल्याने केंद्र सरकार सतर्क आहे. सीमा सुरक्षा अधिक कडक करण्यात आली असून परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवलं जात आहे. भारत आणि बांगलादेश याचे संबंध ऐतिहासिकदृष्ट्या मैत्रीपूर्ण राहिले आहे, मात्र सध्याची परिस्थिती दोन्ही देशांसाठी चिंतेची आहे. बांगलादेशात लवकरात लवकर स्थिर आणि लोकशाही सरकार स्थापन होणं गरजेचं आहे, जेणेकरून तेथील हिंसाचार थांबेल आणि भारत बांगलादेश संबंध पुन्हा सुरळीत होतील अशी आशा व्यक्त केली जात आहे. तर मित्रांनो, बांगलादेशात घडत असलेला हिंसाचार केवळ एका विद्यार्थ्याच्या हत्येपुरता मर्यादित नाही. यामागे राजकीय अस्थिरता, भारताविरुद्ध भावना आणि वाढता कट्टरवाद आणि येऊ घातलेल्या निवडणुकांचं राजकारण दडलेलं आहे. या सगळ्याचा थेट परिणाम भारताच्या सुरक्षेवर, सीमावर्ती भागांवर आणि दोन्ही देशांमधील मैत्रीपूर्ण संबंधावर होऊ शकतो. म्हणूनच ही परिस्थिती केवळ बांगलादेशसाठी नाही तर भारतासाठीही अत्यंत संवेदनशील आहे. आता प्रश्न इतकाच आहे की बांगलादेशात लवकरात लवकर स्थिर सरकार येणार का? हिंसाचार थांबणार का? आणि भारत आणि बांगलादेश संबंध पुन्हा पूर्वपदावर येणार का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर Maharashtra Jagranला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.